चिट्ठी न कोई संदेश, हो चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए.
ताई, तुझ्यातल्या अपार एनर्जी, दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, दिग्गज स्मरणशक्तीचा अंदाज घेत तू तर नक्कीच सेंचुरी मारणार हे आम्ही घरातले सर्व गृहीतच धरून होतो, पण नियतीच्या मनात विपरीतच होते. सत्त्याण्णववर गुगली टाकायची नव्हती अशी तिने तुला. तुला देवाघरी जाऊन आज तेरा दिवस झाले. गेलीस त्याचं खूप वाईट वाटतंय, पण पवित्र श्रावण महिन्याच्या काळात देवाज्ञा म्हणजे ही तर तुझी कमाई आहे. अखंड हरिनाम तू जपले, कायम आनंद वाटला सर्वांना. जेमतेम जुने शिक्षण पण कितीही शिणलेल्या मनांना केवळ तुझ्या चतुर गप्पा गोष्टींनी तू आल्हाद फुंकर, प्रेरणा देत जगली. परिस्थिती कितीही अवघड असली तरी जिंदादिली बरकरार ठेवलीस. घरात सर्वात मोठी आणि तुझ्या गुणांची खासियत आपल्या शिंद्यांच्या सर्वच सुनांना तूच वारशात दिलीस जणू. नव्वदी पार सुद्धा स्वतः एकट्याने संपूर्ण भारत भ्रमंती तीर्थयात्रा करून सर्व देवदर्शन तू केले आणि तुझ्या रंजक कथनातून इतरांनाही करवले. पै पाहुणा गणगोत जोडून ठेवला. तिशीत पन्नाशीत पाहिलेली स्थाने, गावे आणि तिथल्या बारीक सारीक जागा अगदी नावासकट घडाघडा अजूनही सहज तू सांगत होतीस. सर्व नाती तोंडपाठ. डोळे तुझे लवकर खचले पण दृष्टी तुझी समर्थ राहिली. पूर्वी दीर भावजय यांच्यात मायलेकाचे नाते असते असं म्हणायचे, पण आमचे वडील आणि तू ते जगलात. मी तर माझ्या आजी आजोबांना पाहिले नाही कधीच, त्यामुळे तू चुलतीपेक्षा जास्त आजीचीच माया लावलीस. नुसत्या पायाच्या आवाजाने ओळखायची कोण असेल. कधीही भेट झाली तर आहो शेंडे फळ हाक मारीत मला लागलीच मायेने जवळ ओढून मटामटा मोके घ्यायची. अजूनही खूप मिस केला आम्ही तो क्षण जेव्हा अखेरचे तुला गेल्या महिन्यात भेटायला आलो. कुणालाच ओळखत नव्हतीस पण मला ओळखलंस. एवढा अमेरिकेहून कशाला आलास म्हणाली. बघ मी पण तिथल्या बायकांसारखा गाऊन घातला आहे आता, असं म्हणताना त्यात तुझी लुगडं नेसता न येण्याची खंत अंथरुणावर पडूनही हसण्यावारी नेत दर्शवलीस. आपल्या घराण्यात अजूनही तुझ्यामुळे नऊवारची शान होती हे पण खरं. कधीच पाहिली नाही तुला अशी पडून राहिलेली. शेवटाचं पडण्याचं दुर्दैवी निमित्त झालं, खुबा मोडला पण तुझी खुबी मोडून दिली नाहीस. अगदी किरकोळ शरीर यष्टी तरी विलक्षण आभा, अगदी तुझ्या नावाला साजेसी. ती अफाट भगीरथी जशी सूक्ष्मपणे भीमाशंकराच्या जटेत सामावली तशी तू आमचे कैलासवासी तीर्थरूप तात्या भीमाशंकर यांच्या आयुष्यात सामावली. तुमच्या नावांचाही विलक्षण सुंदर योगायोग. तुझ्या सानिध्यात कुणी बोर होऊच शकत नव्हतं. अतिशय बोलकी पण नेहमी अर्थपूर्ण किस्से, कहाण्या, उदाहरणे, ओव्यांनी समृद्ध बोलणं. खेडवळ पण गावंढळ नाही.
तिच्या लहानपणापासून ते आत्ताच्या राजकारणाची इत्थंभूत जाणकारी ठेवणारी शेतकरीणबाई. एक आगळा वेगळा नमुना, पण सगळ्यांचाच प्यारा, आता भगवान को प्यारा झाला. कुठे जाऊ नकोस आता, वय झालंय म्हटलं तर लागलीच नेहमी म्हणायची, माझी नजर कमजोर झाली आहे पण माझा पाय भक्कम आहे. रानू माळ तुडवत निर्भय फिरत होतीस. नको जाऊ इतक्यात म्हटलं तरी निघालीस या दूरच्या प्रवासाला. खूप आवडायची ताई तू मला. तुला अखेरचा निरोप देता जमले नाही प्रत्यक्षात, पण ही श्रद्धांजली तुझ्या लांबच्या प्रवासात वाचण्यासाठी.
चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले।